Robotic surgical system with accessories ही यंत्रसामुग्री राज्य योजनेअंतर्गत मान्यता मिळून देखील सिस्टम शासकीय कर्करोग रुग्णालयामधील स्त्रीरोग कर्करोग विभागामध्ये स्थापित करण्यात आली. या यंत्रसामुग्रीसाठी टर्नकी प्रोजेक्ट अंतर्गत 32.5 करोड इतका निधी राज्य सरकारच्या योजनेमधून मंजूर करून देण्यात आला. यासाठी वैद्यकीय शिक्षण या विभागाचे मंत्री हसन मुश्रीफ तसेच वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाचे सचिव धीरज कुमार, वैद्यकीय शिक्षण संशोधन विभागाचे आयुक्त राजीव निवतकर, संचालक डॉक्टर अजय चंदनवाले, टाटा मेमोरियल हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास शर्मा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि कर्करोग रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे, शासकीय कर्करोग रुग्णालयाचे विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर अरविंद गायकवाड आणि स्त्रीरोग कर्करोग विभागाच्या प्राध्यापक आणि विभाग प्रमुख डॉक्टर अर्चना राठोड यांच्या सर्वांच्या प्रयत्नानं ही यंत्रसामुग्री स्त्रीरोग कर्करोग विभागाच्या शस्त्रक्रिया गृहामध्ये जानेवारी 2025 मध्ये स्थापित करण्यात आली. ह्युगो रास रोबोटिक सर्जिकल सिस्टमद्वारे आता स्त्रीरोग कर्करोगाच्या रुग्णांवर शस्त्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. या उपकरणानं शस्त्रक्रिया करण्याकरिता कॅन्सर हॉस्पिटलच्या डॉक्टरचे रोबोटिक प्रशिक्षण एम्स न्यू दिल्ली येथे घेण्यात आले. यामध्ये एकूण 5 डॉक्टर, 2 स्टाफ नर्सचं प्रशिक्षण पूर्ण झालं आहे. मराठवाड्यासह राज्यभरातील स्त्रीरोग कर्करोगाच्या महिला रुग्णांना याचा मोठा फायदा होणार आहे. या रोबोटिक सर्जिकल सिस्टीमद्वारे गर्भाशय मुखाचे कर्करोग, गर्भाशयाच्या कर्करोगावर शस्त्रक्रिया, गर्भाशयाच्या गाठी, अंडाशयाच्या गाठी यावर कर्करोगाच्या शस्त्रक्रिया करण्यात येतील. अतिशय लठ्ठ महिलांमध्ये देखील गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया रोबोटिक साहाय्यानं सहजतेनं करता येतील, अशी माहिती घाटी रुग्णालयाचे डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.